नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त झणझणीत अशी दोडक्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 3 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरीची फोडणी व्यवस्थित बसली की भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाहीये, कांदा फक्त थोडासा ट्रान्सपरंट कलर येईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा लसण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आपण पाहू शकतो आपली पेस्ट आता व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो ही आपल्याला लो फ्लेमवर व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता आता आपला टोमॅटोही व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता यानंतर आपल्याला 1 चमच कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, 2 चम्मच आपला घरगुती काळा मसाला आणि 1 चम्मच चिकन मसाला घालून हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे. हरभऱ्याची डाळ घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. हरभऱ्याची डाळ घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावर हे मिश्रण आपल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. यामुळे आपले मसालेही खूप छान शिजले जातात. मसाले आता आपले बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला इथे दोडका घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी असे दोडक्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि यावरच्या शिरा मी व्यवस्थित चमच्याच्या मदतीने काढून घेतलेल्या आहेत. तुम्हालाही ह्याच्या शिरा अशाच काढून घ्यायच्या आहेत. आता आपण या मसाल्यामध्ये दोडका घालून घेऊया. दोडका घातल्यानंतर दोडका आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दोडक्याची मोकळी भाजी बनवायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवून 5 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर दोडका शिजू द्यायचा आहे, म्हणजे तुमची मोकळी भाजी तयार होईल. मी इथे दोडक्याची सरबरीत भाजी बनवत आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं जास्त पाणी वापरत आहे. आता आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 चम्मच बारीक शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स केल्यानंतर आपल्याला 5 मिनिटं हे मिश्रण झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले दोडके व्यवस्थित शिजल्या जातील. 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण पाहू शकतो आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि मस्त ह्याला तेलही सुटलेलं आहे आणि वासही याचा खूप छान खमंग असा वास येत आहे. तुम्हाला जर ही भाजी अशीच ठेवायची असेल तर तुम्ही अशीच ही भाजी ठेवू शकता, पण मला ही भाजी सरबरीत करायची आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घालून आपल्याला इथे उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आपली मस्त झणझणीत अशी दोडक्याची भाजी तयार आहे. रेसिपी जेवढी सोपी आहे तेवढीच खायला तर खूप चविष्ट लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. Thank you.